सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आलाय. गोदावरीच्या पुराचा मापदंड अशी ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वर पाणी आल्यानं गोदाकाठची सर्वच मंदिरं पुराच्या पाण्यानं वेढली गेली आहेत. गंगापूर धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग आणि शहरात पडणाऱ्या पावसामुळे गोदा नदी पात्रात तब्बल अकरा हजार क्युसेकनं पाणी झेपावत असल्यानं गोदावरीचं रौद्ररूप सध्या पाहायला मिळत आहे. तर गोदाकाठावर आज देखील पूरस्थिती कायम असल्यानं नागरिकांकडून रस्त्यावरच पूजा श्राद्धविधी उरकले जात आहेत. हवामान विभागाकडून नाशिक शहराला तसेच जिल्ह्याला मध्यम ते तीव्र सरीच्या वर्षावाचा इशारा देण्यात आलेला होता. शनिवारी सकाळपासूनच पावसाला दमदार सुरुवात झालेली होती. शनिवारी दिवसभर तर काल रविवारी देखील दिवसभर पावसाचा जोर कायम राहिला. त्याचबरोबर गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू झाली. काल सायंकाळपर्यंत धरण साठा एकोणसाठ टक्क्यांवर आणण्यात आलेला होता. धरणातून मोठ्या प्रमाणात नदीपात्रात विसर्ग सोडण्यात आल्यानं गंगामाईचं रौद्ररूप सध्या पाहायला मिळत आहे. गंगामाई दुथडी भरून वाहत असून दुतोंड्या मारुतीच्या छातीच्या वरपर्यंत पाणी लागलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.